नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, जो इव्हेंट आपला सत्याहत्तरचा चालू आहे तो आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आपण जे मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना वही वाटप आहे ते सुरू आहे. त्यांचं स्टेशनरी आणि वह्या हे आपल्याकडे येऊन थांबल्या आहेत. काही बऱ्यापैकी मुलं आता वह्या नेत आहेत. काहींनी रजिस्ट्रेशन केलंय परंतु ते अजून घ्यायला आलेले नाहीये, त्यांच्या वह्या बाजूला काढल्या आहेत. काही प्रमाणात वह्या आपल्याकडे शिल्लक आहेत अजूनही. ज्यांना कुणाला वह्यांची गरज आहे त्यांनी संपर्क करा. इथं मी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की मुलांच्या फीच्या संदर्भात अजून एक दीड महिना तरी काही डेव्हलपमेंट्स आमच्याकडनं शक्य होणं होईल असं दिसत नाहीये, कारण आपला सत्याहत्तरचा इव्हेंट आत्ता एकतीस मे पासून सुरू झालाय. त्याचं बिझनेस लॉग इन होण्याचं काम चाललंय, ते लॉग इन होईल आणि महिन्याच्या नंतर त्याच्यावर कमिशन येत असतो. म्युच्युअल फंड ही अशी एक प्रोडक्ट आहे आमच्या इंडस्ट्रीमध्ये की ज्याचं कमिशन हे खूप कमी आहे. जवळपास बेचाळीस ते पन्नास पैसे शंभर रुपयाच्या मागे कमिशन असतो, तेही डिवायडेड बाय बारा करून जवळपास साडेतीन चार पैसे प्रत्येक शंभर रुपयाला हे मला कमिशन म्हणून मिळत असतात. ते जे काही कमिशन येईल त्या कमिशनमधून मला स्कूल फीज भरायच्या आहेत. त्यामुळे किती मुलं मी स्कूल फीज भरू शकेल हे येणाऱ्या काळामध्ये कमिशनच्या स्वरूपात आल्या आलेल्या रकमेवरच मी तुम्हाला सांगू शकेल. या वर्षीच्या वह्या देखील आपल्या ज्या माझ्या रुटीन माझा जो कमिशन मधला पैसा मी बाजूला काढत असतो त्याच्यातून मी त्या आणलेल्या आहेत आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये हा त्याच्या मागचा उद्देश होता. यावेळेस नाविन्याने मी जे चालू केलं होतं की मी या वर्षी मार्च एंड एप्रिल पासूनच वह्यांचं वाटप चालू केलं होतं. त्याच्या मागचं कारण होतं की जे दहावीला मुलं आहेत त्यांचं नुकसान होऊ नये, त्यांना लवकरात लवकर वह्या मिळून त्यांनी दहावीच्या वर्षाची सुरुवात लवकर करावी आणि ज्यांना अशी गरज होती अशा लोकांनी माझ्याकडनं वह्या देखील नेल्या, अशा अनेक लोकांनी माझ्याकडनं वह्या नेलेल्या आहेत. ज्यांना वह्यांची गरज आहे अशा मध्यमवर्गीय मुलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आपण मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना वही वाटप करतोय, जोपर्यंत वह्या उपलब्ध आहेत तोपर्यंत आपण त्याचं वाटप करणार आहोत. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.